जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली सर कुठल्या मेन विषयावर बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहेत त्यांच्यासाठी बरं, <clears throat> कारण मला सकाळपासून खूप मेसेज आणि कॉल येत आहेत. खूप विद्यार्थ्यांना हा या गोष्टीचा इश्यू तयार झालेला आहे, प्रॉब्लेम तयार झाला आहे. म्हणून मला असं वाटलं की नाही की हा विषय घेऊन आपण कॅमेऱ्याच्या समोर येणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण नवनवीन प्रकारच्या ज्या माहिती आहेत, कुठल्याही प्रकारचं अपडेट आहे ते माझ्याकडं जसं पोहोचलं तर सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचायला तुम्ही माझे सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे. जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर नवनवीन कुठल्याही माहिती तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिक पोहोचत जातील. माझा एक मेन मकसद आहे, माझं एक मेन टार्गेट आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत कुठली गोष्ट अशी नको राहायला की बघ की त्यांना ते माहीत नाही. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. विद्यार्थ्यांना बघा, खूप प्रॉब्लेम असा आलेला आहे की काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड तर झाले, पण काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहे. त्याच्यासमोर अफाट मोठं संकट आलं आहे. कसं आम्ही 5-6 महिने झाले कंटिन्यू प्रॅक्टिस करत आहे. आता त्यांनी एवढा जोर दिला, एवढा जोर दिला की डायरेक्ट त्यांना SHIN PAIN उठलेले आहेत. SHIN PAIN अशी उठलेले आहेत. व्हिडिओचा थंबनेल बघितलं तुमच्या लक्षात आलं असेल सर SHIN PAINबद्दल बोलणार आहेत. परंतु भरपूर विद्यार्थ्यांनी मला मेसेज टाकले की एवढ्यांचं मी रिप्लाय देणं बी मुश्किल होतं. त्यामुळे मला असं वाटलं की हा SHIN PAINबद्दल व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं आहे, तर जेणेकरून कुठल्या ना कुठल्या विद्यार्थ्याचा फायदा होईल. बघा विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत 5-6 महिने झाले तुम्ही रात्र दिवस एक केलेला आहे. आता तुम्ही एवढं त्यावर भर दिलं की तुम्हाला माहीत आहे बघ की आउट ऑफ टायमिंग माझं आलं पाहिजे, 70 तरी आलं पाहिजे. तुम्हाला सांगतो 2% विद्यार्थ्यांचं, 1% विद्यार्थी आउट ऑफ येत आहे, नाहीतर 70 तुम्हाला येऊ शकतात. परंतु आता तुम्हाला सांगतो मी काय केलं पाहिजे. छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही लक्षात असणं पाहिजे. जर तुमचा जास्तच SHIN PAIN होत असेल, म्हणजे जे आतमधले नस आहे ना फाटलेली असते किंवा आतमधल्या गादीला धक्का लागला, तर आपण डॉक्टरकडे, डॉक्टर काय करते, इंजेक्शन देते आणि म्हणते तुम्ही आराम करा. आता 10-15 दिवस आराम जर केला तर तुम्हाला असं वाटतं माझी प्रॅक्टिस बुडते, तर ते पाय रिकवर कसा होईल. तुम्हाला सांगतो मी, जर तुमचा SHIN PAIN आहे ना, तुम्ही 3-4 दिवस फक्त मॅट वर्कआउट करा, तुम्ही धावू नका, बिलकुल धावू नका. डॉक्टरांकडे तुम्ही जरूर जा, एक इंजेक्शन येते SHIN PAINचं, ते इंजेक्शन मारून घ्या, पण 4-5 दिवस तुम्ही धावू नका जोपर्यंत ते मोसम त्याचा येत नाही. नंतर तुम्ही काय करा माहिती आहे का, जोर तुम्ही लावूच नका. माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही जोर लावूच नका. आतापर्यंत तुम्ही भरपूर प्रॅक्टिस केली ना, आता तुम्हाला SHIN PAIN खूप उठत आहे. काही काही पोरं बोलता आम्हाला पाय ठेवणं मुश्किल झालं, तर तुम्ही त्याच्यावर जोर जबरदस्ती कशाला करता? शरीर सपोर्टच करत नाही तुम्ही, तरी जबरदस्ती करता. मला 8-10 दिवस बाकी आहे, 10-12 दिवस बाकी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. बघा, जर तुम्हाला SHIN PAIN उठलं, तुम्ही डॉक्टरांकडे गेलं तरी काही काही फरक नाही, तर मी तुम्हाला फक्त एक साधा आणि सोपा उपाय देतो. संध्याकाळी झोपायच्या पहिले तुम्ही काय करायचं माहिती आहे का, जे पाय आहे ना सरसोच्या तेलानं पूर्ण तेल गरम करायचं, थोडं सरसोच्या तेलानं पुरे चोळून काढायचं, हा पहिला विषय. त्यानंतर पाणी गरम करायचं, पाणी बिलकुल गरम करायचं, कोणचं पाणी गरम केल्यानंतर थोडं बकेटमध्ये टाकायचं, ते ना थोडं कोमट कोमट पायाला नॉर्मल चटके लागले पाहिजे, गुणगुणे असं पाणी करायचं, त्यात थोडंसं नमक टाकायचं पाण्यात आणि त्या बकेटीत पाय टाकायचे, बकेटीत किंवा टोपल्यामध्ये ते पाय टाकायचे ना कमसे कम 15-20 मिनटं थांबायचं. बघा पूर्ण तुमचं सर्क्युलेशन आहे एवढं चांगलं होईल, तुम्हाला निवांत झोप लागेल आणि पायात बी फरक पडेल. तो एक पहिला विषय. राहिला विषय तुमच्या नस फाटलेली आहे, त्याला इजा झाली आहे, तुम्ही रोज रोज धावता तर परत जखम हे होते आणि गादीला पण धक्का लागलेला आहे, कारण प्रॅक्टिस तुम्ही हार्ड सरफेसवर केली, अळमधळम केली तर तुम्हालाच माहीत आहे कसं केली तर. परंतु 4-5 दिवस तुम्ही प्रॅक्टिस करूच नका, अजिबात नाही, अजिबात धावू नका तुम्ही 2-3 दिवस तरी, 4-5 दिवस तर तुम्हाला नॉर्मली फरक वाटेल. आणि कंटिन्यू कॅल्शियम तुम्ही दूध वगैरे घ्या. आता तुम्हाला म्हटलं दूध घ्या तर काही मुलं मुली म्हणतात आम्ही तर दूध घेतच नाही, मला वास येते, मग कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, मोसंबी वगैरे खा. ते झालं. त्यानंतर तुम्हाला मेन विषय सांगतो मी. 4-5 दिवस प्रॅक्टिस नंतर तुमच्या जर 8-10 दिवस तुमच्याकडे वेळ आहे किंवा 8 दिवस आहे तर तुम्ही रनिंग हे एकदम हळू करा, म्हणजे स्वतःला धक्का बी नाही लागायला पाहिजे, फक्त इंडोरन्स, फक्त इंडोरन्स, टाईम काढू नका, काही नाही, काहीही नाही. मुली 3-4 किलोमीटर, मुलं 6-7 किलोमीटर हळूहळू, बिलकुल धक्का नाही लागला असं करा तुम्ही. आणि नंतर जेव्हा तुमचं फिजिकल राहील ग्राउंड, त्या ग्राउंडच्या 4 दिवस पहिले काहीच नाही, ना ग्राउंड ना वर्कआउट ना काहीच नाही, पूर्ण बॉडीला सपोर्ट द्या, पूर्ण रेस्ट द्या, पूर्ण खाणे पिणे रेस्ट, खाणे पिणे रेस्ट, खाणे पिणे आखरी 4 दिवसात काहीच हालचाल तुम्ही करू नका. आणि नंतर तुमचं बॉडी पूर्ण रिकवर होईल. आणि नंतर एक दिवस जर तुम्हाला नॉर्मल दुखत बी असेल, जे आपली बाम आहे टायगर बाम, ते पूर्ण पायाला जेव्हा धावायच्या पहिले लावून द्या आणि एक नॉर्मल फ्रुटी तुम्ही घ्या आणि रनिंगला चालले जा. एक दिवस ते नॉर्मल पूर्ण बॉडी गरम झाली, पाय असे झंझ करायला लागतात तुमचे. आणि जो मी तुम्हाला नियम सांगितला गरम पाण्यात पाय ठेवायचा, तर तुम्ही SHIN PAIN एकदम दूर होऊन जाते आणि सरसोया तेलानं पाय रगडायचे आहे, आलं लक्षात. आणि थोडं ड्रायफ्रूट, जे लिक्विड ड्रायफ्रूट वगैरे तुम्हाला खाणं गरजेचं आहे. जर परिस्थिती नसेल तर तुम्ही ते खाऊ नका, नॉर्मल आपल्या खाण्यापिण्यावर चालेल, परंतु ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि जर संध्याकाळी पट्टी बांधून जर तुम्हाला असं वाटलं पॉसिबल तर पट्टी बांधून तुम्ही झोपा, परंतु पाय दुखत आहे तुम्ही प्रेशर करत आहे, पाय दुखत आहे तर बिलकुल कंडम होऊन जाईल, तो खराब होऊन जाईल, आलं लक्षात. तर तुम्ही जबरदस्ती प्रेशर करू नका आणि ग्राउंडच्या 4 दिवस पहिले काहीच करू नका, खा प्यान झोपा, खा प्यान झोपा, पूर्ण बॉडी रिकवर करू द्या, पूर्ण बॉडी रिस्टोअर करू द्या आणि नंतर तुम्ही दम मारा. बघा तुम्ही बाकीच्या पोरांपेक्षा 20 मीटर समोर धावसाल. जर तुम्ही नाही धावले तर मग मला म्हणा तुमचा टायमिंग ज्याचा 70 येत असेल ना त्याचा साला 80 येणार, ज्याचा 60 येईल त्याचा 70, ज्याचा 50 येत असेल ना त्याचा 60. 10 मार्क तुम्ही इन्करेज जर नाही केले तर मग मला कॉल करा. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला SHIN PAIN येतं तुम्ही अजिबात घाबरू नका. आतापासून माझा व्हिडिओ पाहतावर पाणी गरम करा आणि बकेटीत 15-20 मिनटं पाय ठेवा, नंतर सकाळी महसूस करा, पहा तुम्हाला कसं वाटतं. तर आलं लक्षात. त्यात थोडंसं नमक टाका, थोडं सर्क्युलेशन फास्ट होऊ द्या. गादीला मार लागला आहे आणि हड्डीला खूप दुखत आहे, सरसोया तेलानं मालिश करा आणि 2-4 दिवस अजिबात प्रॅक्टिस करू नका, अजिबात नाही. आलं लक्षात, अजिबात नाही, काहीच नाही. नंतर तुम्ही हळूहळू हळू जर जॉगिंग करतात ना तसं करा, फक्त फक्त मनाला तयार करा की मग मी 7-8 किलोमीटर चालून आलो म्हणून धावून आलो, हळूहळू हळू, म्हणजे पायाला धक्का न लागता. आता तुम्ही ताकद डायरेक्ट फायनलीच लावा, आलं लक्षात? परंतु हे जे माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, ह्या गोष्टी करा. जर तुम्हाला फरक नाही पडला तर मला कॉल करा आणि सांगा. तुमचे 10 मार्क्स जर इन्करेज नाही झाले तर मला कॉल करा. मी तुम्हाला याच्या पहिले सुद्धा सांगितलं, विद्यार्थ्यांना माझा मोबाईल नंबर नोट करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकतो. 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत मला तुम्ही कधी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कुठली गोष्ट तुम्ही विचारू शकता. भरपूर विद्यार्थ्यांचे असे प्रश्न होते की सर, आम्ही लेट पोचलंच चालेल का? अजिबात चालणार नाही विद्यार्थ्यांना, लेट पोचू नका. गाडीचा हे ते कोणताच बहाणा चालणार नाही. लेट कुणाचाही ग्राउंड घेतला जाणार नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही. हा डाऊट डोक्यातून तुम्ही काढून टाका. लेट कुणाला, सर मी त्या दिवशी जाऊ शकलो नाही, आता जाऊ का? नाही, अजिबात नाही. आलं लक्षात? मी शॉर्टमध्ये सांगितलं विद्यार्थ्यांनो. बघा, शिन पेनबद्दल तुम्ही घाबरू नका. माझा व्हिडिओ तुमच्या लक्षात आलाच असेल. जर मी जे जे गोष्ट तुम्हाला सांगितली ते गोष्ट जर तुम्ही मन लावून केली तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दिवशी तुम्ही घोड्यासारखे धावल्याशिवाय राहणार नाही. तुमचे 10 मार्क्स जर इन्करेज झाले नाही तर तुम्ही मला कॉल करा की सर, मी तुम्हाला सांगितलं तुम्ही सांगितलं नुकसान मी केला आणि मला काही फरक पडला नाही. तुम्हाला 100% फरक फरक पडणार विद्यार्थ्यांनो. तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. परत परत मी सांगणार नाही. मी जे सांगितलं तो विषय तुम्ही करा. SHIN PAIN दूर होऊन जाईल, बॉडी बिलकुल तुमची फास्ट सर्क्युलेट होईल आणि तुम्हाला त्या गोष्टी 100% फरक पडणार. आलं लक्षात? परत एक वेळ मी सांगतो, धावताना मधात पाणी वगैरे पिऊ नका. 4.5 लिटर पाणी, 4.5 ते 5 लिटर पाणी रोज जोपर्यंत ग्राउंड होतं तोपर्यंत कंटिन्यू प्या. ताकद नसेल तरी प्या. आलं लक्षात? शरीराला बार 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 पाणी प्या. झोपेतून उठताना, झोपेतून उठले, ब्रश करायच्या पहिले 2-3 ग्लास पाणी प्या, नंतर संडास बाथरूमला जा. थोडंसं तुम्ही चेंज करा स्वतःमध्ये, जे शरीराला चांगलं आवडते तशा गोष्टी करा तुम्ही. आलं लक्षात? आणि मी सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला 10 मार्क्स, तुमचं 50 60 भेटेल, 60 70, 70 80 मार्क्स तुम्हाला मिळतील. 10 मार्क्स इन्करेज झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. जर तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि त्या जर तुम्ही केला आणि जर तुम्हाला फायदा झाला, तुम्ही मला कधी पण कॉल करा किंवा मेसेज टाका की सर, मी असं केलं होतं, मला त्याचा फायदा झाला नाही. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? मला बघा, माझा मेन मकसद असते <clears throat> प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि भरपूर ठिकाणी माझा विषय पोहोचत आणि विद्यार्थ्यांचा फायदा पण होत आहे. त्यामुळे कट ऑफ लिस्टबद्दल पण मी क्लिअरली सांगितलं होतं, तोच विषय क्लिअर झालेला आहे. तर त्यामुळे माझा 99 पॉईंट तरी 90% तरी माझा गेसिंग क्लिअर ठरत आहे, बिलकुल क्लिअर. तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला SHIN PAIN बी होणार नाही. बिगर शूजचं धावायचं नाही, प्रॉपर शूज घालून तुम्हाला धावायचं आहे. तुमचा टायमिंग 100% इन्करेज होणार. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा सर खरंच महत्त्वाचा विषय सांगतात, मी इकून तिकून तळागोळापासून पूर्ण माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करतो, जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तरच माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, नाही तर सबस्क्राईब नाही केलं तरी चालते, कारण जोर जबरदस्ती रामराम बरोबर नाही. आलं लक्षात विद्यार्थ्यांना? माझा मेन मकसद असते महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत माहिती गेली पाहिजे आणि कुठल्या ना कुठल्या विद्यार्थ्याचा याच्या 100% फायदा झाला पाहिजे आणि होणारच विद्यार्थ्यांना. बघा, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. SHIN PAINला मारा गोळी, आलं लक्षात? SHIN PAIN दूर होऊन जाईल आणि तुम्ही बिलकुल घोड्यासारखे धावल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षात? माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. तुमचं स्वप्न यावर्षी 2024मध्ये पूर्ण होणार म्हणजे होणार. आलं लक्षात? माझा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्यवस्थित वाटला तर सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन माहितीसह. Thank you. Jai Hind.